नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर माझा आवाज तुम्हाला खूप घाण येत असेल, कारण खूप असं खोकला मला येतो आहे, सर्दीसुद्धा झाली आहे, मलासुद्धा खूप त्रास होतो आहे, गळ्यात पण खूप असं दुखतं आहे. कारण काय माहिती 2 दिवसातच एवढं जास्त झालं आहे. दवाखान्यात पण गेलो पण काही फरकच पडेना. माझीच चूक झाली, सर्दी तुम्हाला <laughs> आवाज येत असेल, सर्दी पण आली खूप. तर काय झालं, आईस्क्रीम मी खाऊन घेतली, 2 दिवस रेग्युलर आईस्क्रीम खाऊन घेतली, त्याच्याने झालं का काय, पण खूप असा त्रास होतो आहे. तर असं ॲडजस्ट करा आवाजाचं, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथं संध्याकाळचा टायमिंग आहे, वाजलेले असतील 5, 5:30 आणि मी चहा करायला घेतला आहे, कारण कसं संध्याकाळी सगळ्यात आधी म्हणजे चहा लागतोच हा. आणि आता उन्हाळ्याचं कसं आहे, थोडं ऊन राहतं म्हणून लवकर काही मी चहा करत नाही, नाहीतर मग हिवाळ्याचे दिवस असू देत किंवा पावसाचे दिवस असू देत, आमचा म्हणजे 4, 4:30, 5 वाजता चहा लागतोच म्हणजे लागतोच. कारण कसं आमच्या घरात सगळे चहाप्रेमी आहेत, <laughs> संध्याकाळी चहा लागतोच. ते उन्हाळ्याचं मी थोडं लेट करते, कारण कसं ऊन असतं, उन्हाचा त्रास पण होऊ शकतो म्हणून. तर इथं काय केलं मी, चहा वगैरे सगळ्यांना देऊन दिला. परत बाळ पण उठलं, बाळ म्हणजे उठलेलंच होतं, ते खेळत होतं, पण ते लगेच माझ्याकडे येतं. मी गेली का त्याच्याजवळ लगेच माझ्याकडे येतं ते. आणि चहाचे जे भांडे वगैरे असतात ते पण मी घासून घेतले. किचनसुद्धा साफ करून घेतला, कारण कसं किचन वेळोवेळी साफ केला ना का मग टेन्शन राहत नाही, असं अस्तव्यस्त दिसत नाही. मला काही ते आवडत नाही अस्तव्यस्त दिसलेलं, म्हणून मग साफ करून घेते मी. एक कपडा घेते, सगळं आधी पाणीने सगळं असं वायफरने हे करून घेते, पाणी काढून घेते आणि एक कपडा घेते कोरडा मस्तपैकी पुसून घेते. मग संध्याकाळचं पण आपण स्वयंपाकाला लागतो तेव्हा असं प्रसन्न मन राहतं, स्वयंपाकाला लागायला पण छान वाटतं, कंटाळा येत नाही. आणि ते चहा वगैरे करून घेतला. ही माझ्यापेक्षा म्हणजे हा सॉरी मोठी आहे बरं का, ही बहीण आहे माझी, मोठी बहीण आहे. तर आम्ही 8 बहिणी आहोत. कधी मी माझ्या माहेरी गेली तर तुम्हाला ओळख करूनच देईल. 8 बहिणी आहोत. ही पण इथंच राहते माझ्या घराजवळ. तर ती आलेली होती आणि ती केस विचरत होती. तर आम्ही दोघं असंच गप्पा मारत होतो आणि ती तिचं काम करत होती, मी माझं काम करत होते.
कपडे सगळे वाळून झालेले होते, म्हणलं सगळे कपडे वगैरे घड्या करून ठेवते, कारण खूप बारीक बाळाचे कपडे असतात. परत आमचे सगळे मोठे मोठे कपडे सगळे व्यवस्थित वेगळे वेगळे करून ठेवून देते. कसं मग सकाळी कोणाला असा प्रॉब्लेम येत नाही कपडे हे करायला, म्हणून सगळं व्यवस्थित ठेवून देते कपडे वगैरे सगळे. ही संध्याकाळची रेग्युलरची माझे कामं आहेत सगळं 2 तासाचं माझं routin राहतं संध्याकाळचं. वरतं बेडरूममध्ये वरती आले का मग माझं हे सगळे कामं सुरूच राहतात. सगळं व्यवस्थित कसं आवरून घेतलं का 7 वाजेपर्यंत, 7 वाजता कसं संध्याकाळचा आपल्या लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो, मग आपण त्यावेळेस आवरत बसतो. तसं न करता संध्याकाळचं आपण 5 ते 7 वाजेपर्यंत सगळं आवरून घेतलं पाहिजे व्यवस्थित. घरात कसं लक्ष्मीचं म्हणजे लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो ना, आपलं घर आवरलेलंसुद्धा असलं पाहिजे, तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि सुख शांती समृद्धी असं आपल्या घरात टिकून राहते. तर असं इथं माझं चाललं आहे सगळं झटकफटकचे कामे, कारण कसं हे बाळ आता खेळतं झाले आणि ते वरती पण राहतं थोडं, तर मग खूप असं अस्तव्यस्त करून टाकतं आणि आपणसुद्धा बसतो म्हणून खूप असे घाण झालेले असतात संध्याकाळपर्यंत बेडशीट वगैरेसुद्धा. तसं 2-3 दिवसात मी धुवत असते, पण असं झटकून वगैरे घेते एकदा, परत सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, असं 2 वेळेस मी करते, झटकून वगैरे घेते. म्हणजे कसं हॉल पण सगळं असा फ्रेश राहतो, सगळं पुसून पासून पण घेते, कारण कसं दिवसभर बघू शकता तुम्ही पुढं आमचा जो एरिया आहे तो रिकामा आहे आणि वरच्या फ्लोअरवर असल्यामुळं खूप अशी धूळ येते घरात आणि खूप असं घाण होऊन जातात वस्तू. आणि भिंतीसुद्धा खूप आमच्या खराब झाले, ते आपण म्हणजे बसायच्या वेळेस डोकं टेकून बसतो ना भिंतीला, तर ते भिंतीसुद्धा असे खूप बसून बसून खराब झालेत. असं आता दिवाळीला काढायचं आहे कलरिंगचं काम, बघू कसं करता येईल ते. कलर वगैरे करायचं आहे, कारण व्यवस्थित वाटत नाही हॉल कलर केलेला नसला तर काहीतरी असं वेगळंच वाटतं. तर असं इथं घराला झाडू मारून घेत आहे मी, कारण कसं मग संध्याकाळची वेळ झाली का जास्तच मग लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो, आपण घरातून म्हणजे केर काढत असतो, ते काही लक्ष्मी आपण बाहेर काढतो असं म्हणतात. त्याच्यामुळे लवकर झाडू वगैरे मारून सगळं व्यवस्थित मी असं म्हणजे आवरून घेते. आणि हा जो वेल आहे ना थोडा मी डेकोरेट करण्याचा प्रयत्न करत होते, पण मला काही चिकट टेप सापडतच नव्हता. सापडला होता पण खूप त्याला असं चिकट ते असतं ते खूप कमी होतं, म्हणून जसं झालं तसं लावून दिलं. आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करायला घेतली. संध्याकाळचे 7चा टायमिंग झाला असेल, 7 पावणे 7, 7 वाजताच मी हाच वेळ असतो माझा देवपूजा करायचा, कारण लवकर पण देवपूजा करू नये देवाची. 7 6:45 बरोबर आहे, क्लिअर टायमिंग तर आपला दिवा लावण्याचा 7च आहे, पण कोणी कोणी लवकर पण करून घेतो, असं मी 7 वाजताच करते.
देवपूजा काही नाही, संध्याकाळची काही एवढं राहत नाही, फक्त आपलं दिवा लावणे, धूप जाळणे आणि कोणी गौरी जाळत नाही का घरात, पॉझिटिव्ह वातावरण होण्यासाठी, निगेटिव्हिटी निघण्यासाठी गौरी पण जाळलेले खूप चांगले असते. तर जाळत जावं कोणाच्याकडं असते ते, पण आमच्याकडं काय अवेलेबल नसते म्हणून काय मी ते करत नाही. इथं फक्त धूप वगैरे लावून दिलेली आहे आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे माझी. खूप छान असं धूपचं जे वास असतो ना ते सगळं असं घरात दरमळते, खूप छान वाटतं त्यावेळेस स्वयंपाक करायला. मग लगेच मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक कसं किचन आवरलेलं राहिलं का बघू शकता तुम्ही, स्वयंपाक करायला सुद्धा खूप छान वाटतं. आणि इथं मी आज आहे ना शेवगाच्या शेंगा असतात ना त्यांची भाजी करणार आहे मी. तर भाजीपाला आणले त्या दिवसापासून काही शेंगा तशाच पडलेल्या होत्या, दुसऱ्याच भाज्यांचं चालू होतं, हे कर ते कर. शेंगा असं म्हणजे बारीक झाल्या होत्या, थोड्या वाळल्यासारख्या. चला म्हटलं आज शेंगाच करूयात. तर मी शेंगा कट करण्याच्या आधी आहे ना पाणी ठेवून दिलेलं आहे गरम व्हायला, त्याच्यात थोडं मीठ टाकून दिलेलं आहे. मीठ टाकल्यावर ते शेंगा कशा मग चविष्ट लागतात. मीठ वगैरे टाकलं नाही तर मग शिजून खूप असं आपण भाजीत मीठ टाकलं तरी ते असं अळणे अळणे लागतात, म्हणून मग शेंगांमध्ये आत मीठ टाकून दिलं. आवाज खूप असं लहान येत असेल तुम्हाला, कारण <laughs> तुम्हाला सांगितलंच खूप असं गळ्यात प्रॉब्लेम आहे म्हणून. तर बाळसुद्धा इथं बघा कसं करतो, स्वयंपाक वगैरे करून देत नाही, नुसतं त्याला मम्मीच पाहिजे असती. <laughs> खूप असं मम्मी मम्मी म्हणजे माझ्याकडं तर असं होड होड करत असतो. मग त्याला देऊन दिलं थोड्या वेळ, कारण कसं मग स्वयंपाक एकदाचा झाला का मग टेन्शन राहत नाही, मग त्याचंच मी करत बसते. त्याला खाऊ घालणं, त्याला मांडीवर खेळवणं, थोडंसं त्याच्यासोबत वेळ घालवणं, हेच गोष्टी राहतात. लवकर मग एक तासात मी स्वयंपाक आवरून घेते पूर्ण, म्हणजे स्वयंपाक किचन बिचन सगळं क्लिनिंग सगळं मग एक तासात होऊन जातं माझं. कारण कसं तसं नियोजनबद्ध पण काम केले तर मग पटकन होतात. आता कसं मी भाजीत ते शेंगा वगैरे टाकून दिले, त्याच्या आधी मी लगेच भात पण टाकून दिला. भात कसं कमी गॅसवर शिजत राहील, जास्त वेळ मी कुकरमध्ये काही भात टाकत नाही, कारण कसं थोडासाच भात असतो आणि ते एवढं मोठं कुकर लावायचं. कुकर लहान पण आहे पण त्याची शिट्टीच व्यवस्थित होत नाही, म्हणून मी ते त्या झंझटमध्ये पडतच नाही. आपल्या पातेल्यात थोडासा भात टाकायचा, एक छोटी वाटी भात लागतो फक्त आम्हाला, पण लागतोच रेग्युलर रोज, म्हणून मग त्या पातेल्यात माझं नेहमीचं राहतं भात टाकायचं. तर तिथं मी टाकून दिलेलं आहे भात आणि तोपर्यंत माझ्या शेंगा शिजतील. शेंगा शिजेपर्यंत मी लगेच पीठ आहे ना ते लगेच हे घेतलं, भिजून घेतलं, म्हणजे एकजीव करून घेतलं, जास्त वेळ त्याच्यात काही घालवला नाही. लगेच इथं शेंगा पण शिजलेल्या आहेत. शेंगा शिजल्यावर लगेचच मी भाजी टाकून देणार आहे, म्हणजे टाईम न वेस्ट करता, टाईम न घालवता लगेच पटकन असा पटापट स्वयंपाक करून घेते मी. कारण कसं आपण टाईमपास करत असलो की मग स्वयंपाक म्हणजे खूप वेळ जातो स्वयंपाकात. आणि किचनवर पसारा न होता मी स्वयंपाक करते, कारण कसं आपण जेवढा पसारा केला तेवढं लक्ष दिलं नाही ना स्वयंपाक करताना तेवढा पसारा होत चालतो. जेवढा आपण व्यवस्थित नीटनेटकेपणाने आवरून घेतलं ना तेवढंच आपलं स्वयंपाकानंतर आपले भांडीसुद्धा खूप कमी पडतात. मी जेवढं स्वयंपाकाच्या वेळेस भांडी कमी हे करण्याचा हे करते तेवढा प्रयत्न करत असते, जेवढे कमी पडतील तेवढे. कारण कसं मग एकदाचा स्वयंपाक झाला का मग मला बाकीचा आवरायला काही वेळ लागत नाही, भांडी वगैरे जास्ती पडत नाही, पडूनच देत नाही मी. म्हणजे जे भांडं वापरलं ना तेच ते दुसऱ्या गोष्टीला पण वापरते, वेगवेगळे भांडे काही मी काढत बसत नाही. भाजी टाकले लगेचच शेंगदाणे मस्त पाणी टाकून दळून घेतले. त्याच्याने काय होतं, पाणी टाकून शेंगदाणे दळल्याने भाजी एकदम घट्ट होते. नुसतं आपण शेंगदाणे दळले का त्याच्यात आहे ना अशी भाजी पातळ होऊन जाते, एकदम घट्ट होत नाही. म्हणून थोडं पाणी टाकलं त्याच्यात आणि मस्त शेंगदाणे दळून घेतले आणि थोडे भाजीला उकळ येऊन द्यायची आणि मग तेव्हा शेंगदाणे टाकायचं. मग कसं कोणाला कोणाला नाही ना ती वरचे जे तेलाची साय असते ना, साय म्हणता का काय ते असतं ना, तर सार म्हणता वाटतं ते, काही कोणाला म्हणजे कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, पण छान ती असली का मग भाजी छान दिसते. म्हणून जी काही शेंगदाणा असू देत काही पण असू देत, भाजी उकळल्यानंतर टाकायचं, मग छान अशी तरी येते भाजीला. भाजी मस्त एक साईडला भाजी ठेवून दिलेली आहे, भात शिजायचं काम चालू आहे मस्त हळूहळू. आणि तोपर्यंत मी लगेचच पोळ्या करून घेणार आहे. पोळ्या करायला कसं पीठ काय जास्त भिजत बसले नव्हते, आता फक्त पोळ्या करायला घेतल्या तेव्हा लगेचच मी पीठ मस्त असं एकजीव करून घेतलं, नुसतं असं तेल थोडं तेल लावून खूप असं मऊ पण होऊन जातं. आणि तवा तापेपर्यंत आहे ना जेवढे मला ते चाड करता येतील ना पोळ्याचे तेवढे मी करून घेतलेले आहे. मग कसं पोळी लाटत असं उभं राहावं नाही लागत, तवा तापायला थोडा वेळ लागतो, म्हणून 2-3 चाड करून घेतले, मग पोळी करायला घेतले. कसं तोपर्यंत आपला तवा पण तापतो, आपला वेळसुद्धा जात नाही स्वयंपाक करण्यात जास्त. तर इथं सगळ्यात आधी आहे ना तवा मी पोळी टाकायच्या आधी आहे ना तवा मस्त असं तेलाने ना एकदा असं पुसून घेते पीठ आणि पिठाला तेल लावते आणि त्या तेलाने सगळं पुसून घेते. म्हणजे कसं जी बारीक घाण असते ना ती पण निघून जाते आणि तवासुद्धा असा रिफ्रेश होऊन जातो आपल्या पोळी घेण्यासाठी. छानपैकी पोळीसुद्धा असं चटकत वगैरे नाही त्याच्याने. म्हणून सगळ्यात आधी पहिल्या पोळीला असं करायचंच. आणि पोळी कधी पण आपण जेव्हा गॅसवरनं उतरवतो ना, सॉरी तव्यावरनं उतरवतो ना, तेव्हा अशी एक असं दाबून घ्यायची हातात, मी जसं केलं तसं, तशाने का तो पोळी एकदम मऊसर होते आणि अशी वातड किंवा कडक होत नाही, खूप अशी मऊ राहते. त्याचे पाते जे असतात मधले ते सगळे मोकळे मोकळे होऊन जातात आणि पोळी खूप अशी मऊ लागते खायला त्याच्यामुळं. आणि पोळी लाटताना आहे ना खूप असं जास्त लाटणं दाबून दाबून लाटायची नाही, वरच्यावर लाटायची, म्हणजे कसं पोळी खूप छान फुगते आणि खूप मधून अशी मोकळी होते आणि खूप मऊ अशी पोळी येते. जर आपण एकदम जोरजोराने लाटलं तर पोळी खूप अशी वातड होऊन जाते. तर चला इथं पोळ्या वगैरे करून घेतलेल्या आहे आणि भांडे बघू शकता तुम्ही किती थोडेसे 3-4 भांडे पडून दिलेले मी फक्त. हे मला 5-10 मिनटं लागेल फक्त सगळं आवरायला.
तर चला, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप गरम होतं किचनमध्ये स्वयंपाक करायच्या वेळेस, म्हणून जेवढ्या लवकर स्वयंपाक करता येईल तेवढं नियोजनबद्ध करून स्वयंपाक करा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.